दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये खून, मारामाऱ्या, तोडफोड, हाणामाऱ्या, विनाकारण वाद वाढले आहेत. दिवसाढवळ्या होणारे हल्ले, रस्त्यावर लोकांना घेरून होणारे खून यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. गुन्हेगारांना वर्दीचा धाक उरलेला आहे का नाही असं चित्र आता तयार झालंय. पोलिसांकडून वेळेवर कारवाई होत असली तरी गुन्ह्याचं प्रमाण कमी होण्याऐवजी वाढतच चालल्याचं चित्र आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे, जिथे मुलानेच आपल्या जन्मदात्या आईचा खून केला आहे. मृत महिलेचं नाव मंगला घोलप असे आहे. त्या सेवानिवृत्त विस्तार अधिकारी होत्या. त्यांचा मुलगा स्वप्नील घोलप याने धारदार शस्त्राने वार करत त्यांचा खून केला. या घटनेनंतर पोलिसांनी स्वप्नीलला ताब्यात घेतलं असून सातपूर police ठाणे या घटनेचा तपास करीत आहेत. याबाबत डीसीपी किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल दिनांक 6 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारासमध्ये सातपूर police स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाचा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये एक 60 वर्षीय ज्यांचं नाव आहे मंगला गवळी यांचा त्या ठिकाणी राहत्या घरामध्ये खून केल्याचं लक्षात आलं आहे. त्याच्यामध्ये सातपूर police स्टेशनला सकाळी घटना उघडकीस आल्यानंतर सातपूर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये सकृतदर्शनी असं लक्षात आलेलं की त्यांचा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे स्वप्नील संतोष घोलप, हा वय वर्ष 37 आहे आणि याला सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आणि प्राथमिक माहितीनुसार यांच्यामध्ये दारू पिण्या ह्यांचा जो आरोपी आहे, संशयित आरोपी, त्याला दारू पिण्याचं व्यसन होतं आणि त्या व्यसनावरून आणि इतर काही गोष्टींवरून देखील त्याच्यामध्ये कौटुंबिक वादविवाद होत होते. त्याच्यामध्ये एक ऑलरेडी आमच्याकडं एक PNC पण दाखल आहे आणि त्या कारणावरून त्यांनी काहीतरी अज्ञात हे जे शस्त्राने त्याच्या आईचाच त्या ठिकाणी खून केलेला आहे असं सकृतदर्शनी आम्हाला वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी परंतु अधिक आणखी सखोल तपास आणि त्यामध्ये गुन्हा दाखल करणं आणि इतर जी काही पुढची कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी आम्ही करत आहोत.
या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नाशिकमधील गुन्हेगारीला आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी ठोस पावले उचलण्याची मागणी नाशिककरांकडून केली आहे. Nashik police गुन्हेगारीवर कशा प्रकारे अंकुश लावणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.